या ठिकाणी वसंतदादा पाटील शिक्षण संस्थाच्या वतीने डॉ.पदमावती दसरथ पाटील विद्यालय या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित सर्व शिक्षक वर्ग आणि माझ्या लाडक्या मित्र आणि मैत्रिणी, सालाबादाप्रमाणे दरवर्षी आपण ही माझी जबाबदारी आहे, ज्या भारत देशाला स्वतंत्र करण्यासाठी ज्या वीरांनी रक्त वाहिले त्याची मला जाणीव आहे, असं समजून वर्षानुवर्ष स्वातंत्र्यता दिवस आणि प्रजासत्ताक दिनाला आपण आवर्जून उपस्थित राहता, त्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन. त्याचबरोबर वसंतदादा पाटील शिक्षण संस्थेच्या माध्यमातून स्वर्गीय दशरथ पाटील यांच्यानंतर अत्यंत उत्कृष्टपणे आमच्या ताई पद्मावती पाटील यांनी हे जे लावलेलं रोप आहे ते रोप एक चांगलं झाड म्हणून बनवण्याच्या प्रयत्नामध्ये एक उत्कृष्ट असा समाजाला, या भागाला एक चांगले उत्कृष्ट असे विद्यार्थी देण्याचा प्रयत्न आपल्या सर्वांच्या शिक्षकांच्या माध्यमातून या ठिकाणी होतो. मी अनेक शाळेमध्ये अनेक वेळा जातो, खास करून प्रजासत्ताक स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मला बऱ्याचशा शाळेमध्ये जावं लागतं, परंतु बऱ्याचशा शाळेमध्ये जात असताना या ठिकाणी असं वाटतं की कुठेतरी महाराष्ट्राची संस्कृती लोप पावते आहे का, महाराष्ट्राचे संस्कार लोप पावतात आहेत का, महाराष्ट्रावर असलेला महाराष्ट्राचा मराठी माणसाचा प्रभाव कुठेतरी लोप पावतोय का, असं मला वाटत असतं. परंतु या शाळेमध्ये, आपल्या शाळेमध्ये आल्यानंतर या गोष्टीची जाणीव होते की संस्कार, आपला प्रभाव, महाराष्ट्राचं मराठीपण टिकवण्याचं काम आपल्या माध्यमातून पद्मावतीताई आपण करतात. आपल्या या ठिकाणी कौतुक करतो आणि ते टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचं पद्मावतीताईंचं कौतुक करतो. कारण आता पाश्चात्य संस्कृती फार जोराने आपल्या इकडे आपल्या संस्कृतीमध्ये विलीन होण्याचा प्रयत्न करतो, परंतु पाश्चात्य संस्कृतीला विरोध नाही, परंतु आपली संस्कृती सोडणं हे मात्र चुकीचं आहे. आपल्या भाषेबद्दल आपल्याला अभिमान पाहिजे. या ठिकाणी कुठल्या शाळेचं नाव घेत नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये अशा शाळा देखील आहेत की ते या ठिकाणी आपल्या संस्कृतीबद्दल कुठल्या प्रकारची वाच्यता देखील करत नाही. आणि म्हणून आज काळाची गरज आहे की वसंतदादा पाटील संस्थेचं उदाहरण सर्व शाळेने या ठिकाणी घ्यायला पाहिजे. आणि तशा प्रकारचं मी नेहमी आपल्या भाषणामध्ये इतर शाळेमध्ये सांगत असतो. मी या ठिकाणी जास्त न बोलता बरेच कार्यक्रमाला जायचे, आपली अनुमती असेल तर मी या ठिकाणी इथेच थांबतो, कारण नेहमीच आपलं प्रेम या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि मला आशा वाटते की या शाळेचं एक दिवस स्वरूप एवढं मोठं होईल की खऱ्या अर्थाने या संपूर्ण वाघेश्वर भागामध्ये, ठाण्या भागामध्ये आपल्या शाळेची आवश्यकता लागेल. ह्या शाळेचं माझी एक मनापासून इच्छा आहे आणि मला असं वाटतं स्वर्गीय दशरथ पाटील साहेब असताना देखील मी माझी ही भावना व्यक्त केली होती की हे महाविद्यालय या ठिकाणी लवकरात लवकर व्हावं, अशा प्रकारचे शिक्षक आपण निर्माण केलेले आहेत, अशा प्रकारचे एक चांगले विद्यार्थी आपण निर्माण केले आहेत. आणि माझी आशा आहे, माझं स्वप्न आहे की पद्मावतीताई ज्या प्रकारे शाळेचा कारभार पुढे चालवत आहेत ते पुढाकार घेऊन या शाळेचं स्वरूप महाविद्यालयामध्ये मोठ्या महाविद्यालयामध्ये करतील, जेणेकरून आपल्या या संपूर्ण भागातील विद्यार्थ्यांना महाविद्यालयीन शिक्षण नव्हे तर इतर देखील जे काही कोर्सेस आहेत त्याचा पण लाभ या ठिकाणी घेता येईल, असं या ठिकाणी व्यक्त करून इथेच थांबतो. आपल्याला पुन्हा एकदा शिंदे परिवारातर्फे आणि खास करून आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या वतीने आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.